मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपण रायगडावर जात असतो तेव्हा तेव्हा तेथील स्मारकांची भव्यता आपल्या डोळ्यासमोर येते. ज्यावेळेस आपण रायगडावर मुक्काम करतो त्यावेळी भल्या पहाटे आपली पावलं सूर्योदय पाहण्यासाठी टकमक टोकाकडे वळतात. आपली पावले हळूहळू बाजारपेठांच्या समोरून दारुगोळ्याच्या कोठाराकडे जातात. जसजसे आपण पुढे जातो तसतसा तो रस्ता निमुळता होत जातो. पुढे गेल्यावर उजव्या हाताला सव्वीसशे फूट खोलवर तुटलेला एक कडा आहे. हा कडा बघताच दीडगाव उंच साक्षात राजांचे शब्द आपल्या कानी पडतात. इथं गेलं की शिवरायांबद्दल सांगितली जाणारी दंतकथा आपोआप डोळ्यासमोर उभी राहते. ती कथा अशी आहे की एकदा शिवाजी महाराज सहज फेरफटका मारण्यासाठी दुपारच्या वेळी टकमक टोकावर गेले होते. तर ते कड्यावर उभे असताना त्यावेळी खूप ऊन असल्याने त्यांना उन्हाची झळ लागू नये म्हणून त्यांच्या मस्तकावर एका सेवकाने छत्र धरले. त्यावेळी टकमक टोकावर भयंकर वारा सुटला अन तो सेवकाने धरलेल्या छत्रीत भरला. त्या सेवकाचे पाय जमिनीपासून सुटले अन तो टकमक टोकापासून बाजूस झाला. पण ती उघडी छत्री हातातून न सोडल्यामुळे वारा कमी होताच तो जमिनीवर येऊन सुखरूप पोहोचला. ज्या जागी तो जमिनीवर सुखरूप उतरला त्या जागी एक गाव वसले. त्या गावाला छत्री निजामपूर असे नाव प्राप्त झाले. आपण कधीही टकमक टोकावर गेलो की तिथे छातीत धडकी भरवणारा तुफान वारा असतो, पण तिथे कधीही गेलं की मन आपोआप सुखावले जाते. काळीज चिरून टाकणाऱ्या बेभान होऊन वाहणाऱ्या वाऱ्याचा तो आवाज ऐकताना जणू सगळ्या दुनियेचा विसरच पडतो. टकमक टोकावरून दिसणारा तो मासाहेब जिजाऊंचा पाचानेतील वाडा जणू त्या काळच्या वैभवाची आठवणच. राजे रोज इथे येऊन आऊसाहेबांचे दर्शन घेत असतील. जणू आजही भयावह कडा आजही साडेतीनशे वर्षापूर्वी घडलेल्या गोष्टींची खलबत्ता करत असावा. टकमक टोकावरून दिसणारी ती पाचानाची खिंड, वर येणारा गडाचा रस्ता, काळ नदीचे पात्र, रायगडवाडी, रायगडवाडी आणि छत्री निजामपूरच्या त्या वस्त्या, ती टुमदार घरे, समोर तुटलेल्या कड्यांचे कप्प्यांसारखे कडे, कौला बौला खिंड, आकाशातील गवसती घालणारा राजकैद्यांचे घर असणारा लिंगाणा, सगळं कितीतरी भव्य आणि आकर्षक दिसतं. इतका सुंदर की याच्याकडे बघावं आणि बघतच राहावं. तिथून दिसणारा तो महादरवाजा, ती चोरदिंडी, गंगासागर, बाजारपेठ, नगारखाना व बालेकिल्ला, जगदीश्वर, सगळंच किती डोळ्यात साठवलं तरी कमीच आहे. कितीतरी अपराध्यांच्या अवघ्या रायगड हादरवून टाकणाऱ्या किंकाळ्या ऐकल्या असतील, पण स्वराज्यद्रोह्यांच्या शिक्षा देताना ना कधी तू थरथरला ना कधी तू मागे फिरला. शेवटपर्यंत स्वराज्याशी तू एकनिष्ठ राहिलास. आजही तू गोष्टी सांगतो आम्हाला पराक्रमाच्या, त्या शौर्याच्या, त्या वैभवाच्या, त्या राज्याभिषेक सोहळ्याच्या, त्या एका लेकाच्या आणि आईच्या दूरवरून झालेल्या प्रेमळ चर्चेच्या, त्या गुन्हेगारांच्या आरोळ्या तू सर्व काही सांगतोस. पण आजही उरले ते फक्त फोटो काढण्यासाठी ते नादान शिवभक्त, तो गर्दीचा गोंगाट, मुला मुलींची ती झुंबड, तो सह्याद्रीच्या निर्भीड अरण्यातील निसर्गाचा आवाज आणि अविस्मरणीय अशा जुन्या आठवणी आणि इतिहासाचा प्रमुख साक्षीदार.